लाडकी बहीण योजना महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी आज स्पष्ट केलेलं आहे ही आजपासून पैसे येण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे. ज्या महिलांना पैसे नसतील मिळाले त्यांना कुठल्याही क्षणी पैसे जमा होतील. त्यामुळे तुम्ही तुमचं बँक अकाउंट चेक करायचं, त्यातसुद्धा तुमचं आधार सीडिंग त्याच बँकेला आहे का हे सुद्धा चेक करायचं आहे. त्यामुळे कुठल्याही क्षणी महिलांच्या खात्यात पैसे यायला सुरुवात झाली हे स्वतः त्या ठिकाणी आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. पैसे आले हो तर लक्षात असू द्या, तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह असेल तर काळजी करायची गरज नाही. तुमच्या खात्यात पैसे यायला प्रक्रिया सुरू झालेली आहे. येत्या एकतीस डिसेंबरपर्यंत सगळ्या दोन कोटी बावन्न लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. बघा, लाडक्या बहिणींनो, कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात पैसे येणार, तुमचं तुम्ही स्टेटस जे आहे ते चेक करायचं आहे आणि पैसे आले का ते सुद्धा बघायचं. लाडक्या बहिणी आनंदाची बातमी, हप्ता देण्याची जी प्रक्रिया ती सुरू झालेली आहे. डिसेंबर महिन्याचा हप्ता कोणत्याही वेळेत बँकेमध्ये जमा होणार आहे. त्यामुळे बघा, नागपूर जसं सांगितलं की हिवाळी अधिवेशनामध्ये अनेक वेळा मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आदल्या दिवशी स्पष्ट केलेलं आहे, तसं आता नवीन अर्ज जे भरता येणार आहे महिलांना त्या संदर्भात सुद्धा नवीन अपडेट आलेले आहे. तुमची पंधरा ऑक्टोबरपर्यंत तारीख वाढवली होती, नंतर आचारसंहिता लागली, त्यासुद्धा अनेक महिला आहेत ऑक्टोबर महिन्यातल्या, त्यांनासुद्धा पैसे जमा नाही झाले. असं एकंदरीत त्यांचे महिन्याचे सुद्धा एक चार हजार पाचशे रुपये या महिलांना सुद्धा जमा होणार आहेत. तर आदिती तटकरे काय म्हटल्या तर इथं बघून घ्या. महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी ट्विटरच्या माध्यमातून सोशल मीडिया नेटवर्किंग साईटवर एक ट्विट करत या योजनेबद्दल अपडेट दिले आहे. महिला सशक्तीकरणाच्या दिशेने आणखी एक महत्त्वाचं पाऊल त्या ठिकाणी टाकत आहे. मुख्यमंत्री दोन्ही त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री तसंच माझी लाडकी बहीण योजना यशस्वीपणे चालू आहे. विधानसभा निवडणुकीच्या आदर्श आचारसंहितेमुळे थांबलेली जी प्रक्रिया आहे ती आज पुन्हा सुरू करून टप्प्याटप्प्याने पात्र बहिणीला सन्मान निधी वितरित करण्यास सुरुवात झाली आहे, अशी आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केली. ही योजना विशेष का आहे याबद्दल आदिती तटकरे यांनी माहिती दिली. त्यामुळे आजपासून प्रक्रिया सुरू झालेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये एक आज पस्तीस लाख महिला यांची प्रक्रिया सुरू झालेली आहे. या पस्तीस लाख महिलांचा झाल्यानंतर तुम्हाला सुद्धा येत्या आठवड्याभरात सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे येतील. हप्ता देण्याची प्रक्रिया आजपासून सुरू झाली. विविध माध्यमातून पाहिलं असेल, विविध न्यूज माध्यमातून पाहिलं असेल, ज्या खात्यातून हे पैसे दिले जातात ते खातं म्हणजे महिला बालकल्याण मंत्री यांनी सुद्धा ट्विटरच्या माध्यमातून माहिती दिली. त्यामुळे पस्तीस हजार कोटी रुपये जे आहेत या तरतुदीसाठी लावलेले आहेत आणि डिसेंबरचा हप्ता अनेक महिलांना मिळाला आहे. ज्या कुठल्या महिलांना अजूनही त्यांच्या खात्यात आलं असेल काळजी करायची आवश्यकता नाही. या प्रक्रिया टप्प्याटप्प्याने पार पडणारे एकतीस डिसेंबरपर्यंत महिलांना मिळणार आहे. जर तुम्हाला पैसे आले नसतील तर काळजी करू नका. असं वाटत असेल तुम्हाला की पैसे रोज म्हणताय तर तीन प्रूफ आहे, तुम्हाला न्यूजच्या माध्यमातून दाखवलं, पेपरवर आलेली माहितीसुद्धा सांगितली आणि ट्विटरच्या माध्यमातून आदितीताई तटकरे यांनी जे ट्विट केलं आहे हे सुद्धा दाखवलं आहे आणि तुम्ही मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंटसुद्धा पाहिलं असेल. त्याच्यामुळे ही प्रक्रिया आजपासून सुरू झालेली आहे. पहिले पस्तीस लाख महिलांना पैसे मिळतील, मग वन बाय वन जशा महिला असतील तसे दोन कोटी बावन्न लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील आणि याची माहितीसुद्धा तुम्हाला पैसे तुमच्या खात्यात आल्यावर कळेल. त्यासाठी तुमचं बॅलन्स तुम्हाला चेक करायचं आहे, आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे का ते पण चेक करायचं आहे आणि जर सगळं व्यवस्थित असेल तर पैसे आल्यानंतर एक एस एम एस करायचा आहे किंवा कमेंट करायची की सर पैसे जमा झाले आहे. ठीक आहे, थांबतोय. आवडल्यास लाईक करा.